जय काडसिद्ध. आपण पाहिलं ही सृष्टीची निर्मिती झाली ना संपूर्ण, तर काय झालं, पंचमहाभूत आणि त्रिगुण म्हणजे ही अष्टधा प्रकृती ज्याला म्हटलं जातं, तर ह्या अष्टधा प्रकृतीपासून ही संपूर्ण सृष्टीची निर्मिती झालेली आहे. आता हे तीन गुण आहेत ना, तीन गुण म्हणजे सत्व, रज आणि तम, ह्याची वर्णन अधिक येतात. आणि आपल्याला काय करायचं, आपल्याला जास्तीत जास्त आपली प्रवृत्ती सत्वगुणाकडे व्हायला पाहिजे, कळलं ना. मग आता ह्याच्या संदर्भात काय वर्णन केलं जातं बघा. आता या त्रिगुणांचं वर्णन करायचं झालं ना, आता बघा एक उदाहरण घेऊया आपण, म्हणजे हे तिन्ही गुण आपल्याला समजून येतील. एका ठिकाणी ना मंदिराचं बांधकाम चालू आहे, मंदिराचं बांधकाम का चालू आहे आणि तिथे अनेक कामगार काम करतायत, कळलं ना. आता काय झालं, एक जिज्ञासू होता, तर त्याने काय केलं, त्याने येऊन काम करत असलेल्या एका कामगाराला त्यांनी सगळ्या, अर्थात त्यांनी सगळ्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. पहिले एकाला विचारलं, कळलं ना. आणि ती व्यक्ती कशी होती, तमोगुणाची होती. मग त्याला विचारलं, काय रे बाबा काय करता तुम्ही? तो ती तमोगुणाची व्यक्ती कसं उत्तर देते बघा, हां तुम्हाला कळत नाही मी काय करतोय ते, हां तुम्हाला दिसत नाही का, डोळे आहेत ना तुम्हाला. हे झालं तमोगुणी माणसाचं उत्तर. म्हणजे <laughs> ह्यानी प्रश्न विचारला तुम्ही काय करताय, तुला म्हणजे हे अशा पद्धतीने ह्या तमोगुणी माणसाने उत्तर दिलं. बरं ठीक आहे. मग आता ह्याने काय केलं, जो रजोगुणी होता ना त्याच्याकडे गेला आणि त्याला विचारलं, काय बाबा काय करताय तुम्ही? मग त्या रजोगुणी व्यक्तीने सांगितलं, आता काय झालेलं आहे, शेवटी मी घराण्यातला कर्ता पुरुष आहे आणि परिवाराच्या उपभोगासाठी पोषणासाठी काहीतरी करायला पाहिजे, आणि म्हणून मी आत्ता इथे ह्या बांधकामावर काम करतोय, कारण दुसरं काम आता सध्या तरी उपलब्ध नाही आहे, कळलं ना. आता हा रजोगुणवाला कसा असतो, तो आणखी काय आहे का बघत असतो, म्हणजे विकसित व्हायचा प्रयत्न करतो. तर तो काय म्हणतो, दुसरं काय काम दिसत नाही म्हणून मग आता इथे मी सध्या इथे काम करतोय, कशासाठी, परिवाराच्या परिपोषणासाठी. अच्छा, हे उत्तर कोणी दिलं, रजोगुणी व्यक्तीने दिलं, कळलं की नाही. आणि नंतर मग ह्याने हाच प्रश्न सत्वगुणी व्यक्तीला विचारलं. मग त्यांनी काय सांगितलं, आता इथे ना हे मंदिर तयार होईल, एक मोठं मंदिर तयार होणार आहे, कळलं ना. आणि मंदिर तयार झाल्यानंतर इथे भक्तमंडळी येतील, दर्शनासाठी लोकांची गर्दी वाढेल, कळलं ना, अनेक दर्शनासाठी येतील. आणि मंदिर असल्यामुळे इथे संतसंग पण होईल, कळलं की नाही. संतसंग होईल आणि भक्ती मार्गाला सुरुवात होईल, भक्ती मार्गाला सुरुवात होईल. आता बघा, म्हणजे हे झालं सत्वगुणाच्या व्यक्तीने दिले उत्तर. आणि प्रत्येकाची बघा उत्तर देतानाची देहबोली असते ना, ती पण त्या त्या गुणानुसार असते.
सत्वगुणाची वेगळी असते, रजोगुणाची वेगळी आणि तमोगुणाची वेगळी असते. त्या देहबोलीमध्ये सुद्धा आपल्याला फरक दिसून येतो. आता बघा, दुसरी असं आपण गोष्ट पाहूया. आता आपण म्हणतो ना, सिनेमा थिएटरमध्ये आपण गेलो, कळलं ना. आता सिनेमा थिएटरमध्ये गेल्यानंतर तिथे कसं असतं, कळलं ना, तिथे एक म्हणजे तिथे रजोगुणाचं वातावरण असतं, रजोगुणाचं असतं, कळलं ना. आता मंदिरात गेल्यानंतर तिथे सात्विक वातावरण असतं, मंदिरातलं वातावरण सात्विक असतं. आणि थिएटरमध्ये, सिनेमा थिएटर आहे, तिथलं राजसिक असतं वातावरण, कळलं की नाही. आणि त्यानंतर समजा आपण मदिरागृहात गेलो, जिथे मदिरापान चालू आहे, मग तिथे आपल्याला काय दिसून येते, तिथे आपल्याला तमोगुण दिसून येतं. म्हणजे हे बघा, प्रत्येक गुणाप्रमाणे कसं बदलत जातं, कळलं की नाही. आणि आपल्याला बघा पाण्याचे प्रकार पण जर पाहिलं ना, ते पण प्रत्येक बघा कसे त्या पाण्यामध्ये सुद्धा सत्व रज तमगुण असतं, कळलं की नाही. आता बघा, आपल्याला समजा सद्गुरूने तीर्थ दिलं, आता सद्गुरूने तीर्थ दिले कसं, शुद्ध सत्वगुण, कळलं की नाही, शुद्ध सत्वगुण सद्गुरू माऊलीने आपल्याला तीर्थ दिलं. नंतर आपण पाहतो गंगा वाहती आहे, गंगा वाहती आहे. हे गंगामाईचं हे वाहनं जे आहे ना, हे कसं झालं, हे सत्वगुणी झालं, कळलं की नाही. म्हणजे आता हे झालं सत्वगुणी झालं. कारण नंतर मग कसं होतं, आता आपण पाणी पितो की नाही, पाणी एखादा म्हणेल की काय नाही, त्या पाण्याचं सरबत बनवून पिऊया ना आपण. आता सरबत बनवून पिऊया म्हटल्यानंतर हे सरबत झालं, हे झालं रजोगुणाचं झालं, कळलं की नाही. म्हणजे पाण्याचे प्रकार बघा. आणि पुन्हा जे पिणारे असतात ना मद्यपी, ते काय म्हणतात, अहो आपण असं करूया ना, ह्यात जरा सोडा टाका, कळलं ना, सोडा टाका, जरा मद्य टाका आणि मग ती आपण प्राशन करूया. म्हणजे हे झालं तमोगुणाचं लक्षण. म्हणजे बघा, ही गुण आहेत ना, गुण कसे अशी प्रत्येक गोष्टीच्या संदर्भामध्ये अशी आपल्याला सत्व रज तम असे गुण दिसून येतात. आणि म्हणून मग आपल्याला काय करायचं असतं, आपल्याला सत्वगुणामध्ये जास्त वृद्धिंगत व्हायचं असतं. म्हणून म्हटलं जातं ना की सत्वगुणे भगवत भक्ती, आणि रजोगुणे पुनरावृत्ती, जाणे आणि येणं, आणि तमोगुणे अधोगती. आणि म्हणून आपल्याला सत्वगुणाची वृद्धी करायची असेल तर आपल्याला आत्मज्ञानी महापुरुषांच्या संगतीत यायला पाहिजे, त्यांच्याबरोबर आचरण करायला पाहिजे, त्यांच्याबरोबर राहायला पाहिजे. आणि मग आपल्याला आपल्यामधलं सत्वगुण वृद्धिंगत होतं आणि आपलं संपूर्ण आचरण बदलून जातं, कळलं की नाही. म्हणजे थोडक्यात या त्रिगुणांचा आपण हे समजून घेतलं. अर्थात हे अनेक प्रवचनातून आलेले आहेत, पण आता म्हटलं छोट्या छोट्या प्रवचनातून ह्या लहान लहान गोष्टी आपण सांगूया. चला, जय काडसिद्ध, जय काड.